तिने आपण सेंद्रिय शेतीला हे करणार आहे ते पाहूया.
नमस्कार मित्रांनो, मी तुषार दिलीप हाके, Jay Malhar Agro Consultancy. आणि आज आपण इथं प्रॅक्टिकली जीवाणू कल्चर कशा पद्धतीने डेव्हलप करायचं, तर प्रथम आपण त्याची कृती बघूयात. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर आपल्याला एक 200 लिटरचा बॅलर लागणार आहे. त्यामध्ये साधारणपणे 200 लिटर पाणी किंवा 195 लिटर पाणी घ्यायचं आहे. 2 किलो सेंद्रिय गूळ आहे. त्यानंतर आपल्याकडे हे जीवाणू कल्चर आहे आणि हे आपलं घरगुती म्हशीचं किंवा गावरान गाईचं ताक आहे. जर दही असेल तरी चालेल किंवा 2 लिटर ताक. तर साधारणपणे ह्या 200 लिटर बॅलरच्या आत आपल्याला हे पूर्णपणे जे दही आहे ते मिक्सअप करायचं आहे. तर आपण ह्यामध्ये दही टाकत आहोत. हे दही पूर्णपणे मिक्सअप करून घ्यायचं आहे आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी. दही का टाकायचं, तर ह्यामध्ये जे लॅक्टोबॅसिलस आहे तो बॅक्टेरियाच्या ग्रोथसाठी खूप झपाट्याने मदत करतो, त्याच्यामुळे आपण ह्यामध्ये दही टाकलेले आहे. दही टाकल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता आपल्याकडे हे जीवाणू कल्चर आहे, त्याचबरोबर हा आपला सेंद्रिय गुळ आहे. तर हा गुळ पण आपल्याला पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्सअप विरघळून टाकायचा आहे. जर हे आपण गुळवणी केलं तरी चालतं किंवा हाताच्या साहाय्याने आपण हे फोडून गुळ टाकू शकतो. पूर्णपणे मिक्सअप झाला पाहिजे, जेणेकरून बॅक्टेरियाचा जो काउंट आहे तो छान पद्धतीने वाढतो. आणि हे सगळं मिक्सअप झाल्यानंतर हे जे आपल्याकडे जीवाणू कल्चर आहे, सॉइल एन्हान्सर, हे मार्केटमध्ये कुठंच भेटणार नाही. आपण त्याचा फॉर्म्युला जनरेट करून त्यामध्ये 8 ते 10 प्रकारचे जीवाणू डेव्हलप केलेले आहेत पावडर फॉर्ममध्ये. आणि ते आपण जर आपल्या शेतासाठी एकरी जर 1000 लिटर दर महिन्याला दिलं तर खूप छान पद्धतीने त्याचा रिझल्ट भेटतो. तर आता हा आपण पूर्णपणे गुळ मिक्सअप केला आहे. पूर्ण गुळाचं द्रावण झालं की आपण हे पूर्ण बॅलरमध्ये टाकायचं आहे. हे गुळ पूर्णपणे विरघळला पाहिजे. आपण हे गरम पाण्यात सुद्धा विरघळू शकतो. आता इथं प्लॉटमध्ये असल्यामुळे आपण गरम पाणी नाही केलेलं, पण पाण्याच्या साहाय्याने तो विरघळून घ्यायचा आहे. हे आपल्याकडील जीवाणू कल्चर आहे. आता ह्या बॅलरमध्ये आपण 1 किलो दही, 200 लिटर पाणी, त्याचबरोबर 2 किलो सेंद्रिय गूळ आणि हे जीवाणू कल्चर 100 ग्राम आपण पाण्यामध्ये मिक्सअप करणार आहोत.
थांबाय. आता असं फिरवायचं ते.
ए, तसं नाही फिरवायचं. असं असं.
आणि हे 10 दिवसामध्ये द्रावण तयार होतं. हे आपल्याला दररोज क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये आपल्याला कमीत कमी 2 ते 5 मिनटं आपल्याला हे ढवळायचं आहे. आणि साधारणपणे 8 ते 10 दिवसामध्ये हे पूर्णपणे द्रावण तयार होते. तर विषमुक्त शेती करण्यासाठी व नैसर्गिक पद्धतीने शेती करण्यासाठी आमच्याशी कनेक्टेड राहा. नक्कीच शेतीमध्ये पुरेपूर फायदा होईल आणि योग्य पद्धतीचं मार्गदर्शन मिळेल. Thank you.